आंतरधर्मीय केला म्हणून साडूने आपल्या मेहुण्यांच्या मदतीने स्वतःच्या साडूची चा चा अपहरण करून हत्या केली आहे तसेच त्याच्या मृतदेहाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जाळून मृतदेहाचे अवशेष नदीपात्रात फेकले आहे पंधरा जूनला पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील आदर्श नगर येथे ही धक्कादायक घटना घडली आहे या घटनेत अमीर मोहम्मद शेख वय वर्ष पंचवीस या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे अमीर मोहम्मद शेख याने पंकज विश्वनाथ पाईकराव यांच्या बायकोच्या बहिणीसोबत आंतरधर्मीय लग्न केलं होतं याचाच राग मनात धरून पंकज विश्वनाथ पाईकराव याने आपला मेहुना सुशांत गोपाळ गायकवाड गणेश दिनेश गायकवाड आणि त्यांचा मित्र सुनील किशन चक्र नारायण यांच्या मदतीने पंधरा जूनला अमीर मोहम्मद शेख याला दारू पिण्यासाठी बोलवून मोशीतील आदर्शनगर येथून त्याचं अपहरण केलं आहे या प्रकरणात एमआयडीसी भोसरी पोलिसांनी या गुन्ह्यातील चारही आरोपींविरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे चौसष्ट तीनशे दोन दोनशे एकशे गुन्हा दाखल करून गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक केली आहे तर गणेश दिनेश गायकवाड हा आरोपी अजूनही फरार आहे एका आपल्या दाजीचा खून केल्याची घटना काही संपूर्ण आ, सदर या प्रकरणामध्ये जो मृत पावलेला व्यक्ती आहे आमिर शेख तर याचं पंधरा तारखेला मिसिंग झाल्याबाबत आपले पोलीस स्टेशन भोसरी सी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली होती सदर प्रकार ती तक्रार जी आहे त्यांची पत्नी जी आहे अरिना उर्फ तिचा पूर्वीचं नाव निकिता गायकवाड आहे त्यांनी दिली होती त्या तक्रारी मिसिंगची ज्या वेळेस सगळं तपास चालू होता तर त्या दरम्यान दिन सत्तावीस तारखेला ज्या आमिर आहेत त्यांचे वडील मोहम्मद कासिम शेख यांनी आपल्याकडे तक्रार नोंदवली की त्यांना संशय आहे त्याचा घातपात करण्याच्या दृष्टीने त्याचं अपहरण केलेलं आहे तर मग सदरबाबत आपण अधिक चौकशी केली त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आपल्याला त्यांचा जो संशय आहे तो खरं असल्याचं निदर्शनास आलं त्याच्यावरून आपण चार आरोपींचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्यापैकी तीन आरोपी आपल्या पोलीस कोठडीत आहेत त्यांनी हा पूर्वनियोजित कट करून बेसिकली ती जी मुलगी आहे हे सर्वजणं राहणार पारनेर अहमदनगर जिल्ह्यातले आहेत तर यांच्या लग्नाला त्या मुलीच्या घरच्यांचा विरोध होता आणि त्या विरोध असताना देखील यांनी लग्न केलं आणि त्याच्यानंतर हे पुण्यामध्ये मागच्या चार ते पाच महिन्यांपासून राहत होते तर जो मृतक आहे आमिर तर त्याचे जे साडू आहेत पंकज पायुकराव ज्यातला हा आरोपी क्रमांक एक जो मुख्य आहे त्याने थोडी जवळीक वाढून त्याचा विश्वास संपादन केला आणि जी मुलगी आहे तिचा एक सख्खा भाऊ चुलत भाऊ आणि पंकज पाईकरावचा पाई एक नातेवाईक यांच्या मदतीने त्याचं अपहरण करून त्याचा खून केलेला आहे असं तपासादरम्यान निष्पन्न आहे या प्रकरणी किती आरोपी केले आणि अजूनही याच्या संदर्भात पुण्याचा सहभाग असल्याची काय माहिती आहे आतापर्यंत या गुन्ह्यात आपण चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत तपासादरम्यान तर प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा आहे त्याच्यामध्ये तीन आरोपींना आपण आत्तापर्यंत अटक केली एक आरोपी जो आहे तो फरार आहे त्याच्यासाठी स्वतंत्र पथक काम करते त्याला अटक करण्यासाठी